आज बघणार आहोत एकनाथ शिंदे यांची एकूण संपत्ती. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रति प्रतिज्ञापत्रात त्यांच्याकडील संपत्तीची सविस्तर माहिती दिली आहे. महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या एकनाथ शिंदे यांची प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी एकूण जम्मत मालमत्ता सत्त्याण्णव लाख चौदा हजार सातशे दहा रुपये आहे. त्यांचे स्थावर मालमत्ता एक कोटी स्थावर मालमत्ता एक कोटी सत्तावीस लाख अठ्ठावन्न हजार सहाशे पंचावन्न रुपये आहे. खरेदी केल्यानंतर स्थावर मालमत्तेचा बांधकामाचा खर्च एक कोटी पंचवीस लाख रुपये एवढा आहे. याची चालू बाजार किंमत दोन हजार एकोणीसच्या नुसार आहे चार कोटी सत्तेचाळीस लाख पन्नास हजार रुपये आहे. तसंच स्वसंपादित मालमत्ता पाच कोटी चौवेचाळीस लाख चौसष्ट हजार सातशे दहा रुपये आहे. तर एकनाथ शिंदे यांच्यावर बँक, वित्त वित्तीय स्था संस्था इतर त्यांच्याकडून घेतलेल्या तीन कोटी वीस लाख चौसष्ट हजार रुपये एक सॉरी चौसष्ट हजार एकशे पंच्याण्णव रुपये कर्ज आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे हातातील रोख रक्कम दोन लाख चौसष्ट हजार रुपये आहे. सोनं, गाड्या आणि पिस्तूल. शिंदे कुटुंबाकडे सेहेचाळीस लाख पंचावन्न हजार चारशे नव्वद रुपये, सात गाड्या. यापैकी एकनाथ शिंदे यांच्या नावावर शहाण्णव हजार सातशे वीस रुपयाची आर्माडा, एक लाख तेहतीस हजार रुपयाची स्कॉर्पिओ, एक लाख एकोणनव्वद हजार सातशे पन्नास रुपयाची बोलेरो अशा तीन गाड्या आहेत. तर पत्नी लता शिंदे यांच्याकडे नावावर चार गाड्या आहेत. सत्तेचा सत्तावीस लाख एकतीस हजार ऐंशी रुपयाची इनोवा, आठ लाख एक्केचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयाची स्कॉर्पिओ, सहा लाख बेचाळीस हजार दोनशे तीस रुपयाची इनोवा आणि एकवीस हजार तीनशे साठ रुपयाची टेम्पो त्यांच्या नावावर आहे. एकनाथ शिंदे त्यांच्या नावावर एक रिव्हॉल्वर आणि पिस्तूल आहे. अडीच लाख रुपयांचा रिव्हॉल्वर आणि सव्वा दोन लाख रुपयाची पिस्तूल असल्याचा उल्लेख त्यांच्या प्रतिज्ञापत्रात करण्यात आला आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नीच्या नावे पंचवीस लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपयांचं सोनं आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे चार लाख पंच्याहत्तर हजार किमतीचं अकरा तोळं सोनं आहे. तर त्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्याकडे एकवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचं अठ्ठावन्न तोळ अठ्ठावन्न तोळं सोनं आहे. एकनाथ शिंदे यांच्या नावावर चार कोटी सत्तेचाळीस लाख पन्नास हजार रुपयाची दोन घर आणि महाबळेश्वर, सातारा येथे काही शेतजमीन आहे.
तर मित्रांनो, ही संपत्ती दोन हजार एकोणीसच्या नुसार आहे व ही माहिती आपण बी सी सी डॉट कॉमवरून देत आहोत. तर मित्रांनो, आता एवढा पैसा आला कुठून? रिक्षावाल्यापासून तर मुख्यमंत्रीपर्यंतच्या प्रवासात कसा आला ते तुम्ही विचार करून नक्की कमेंटमध्ये सांगा व हा पैसा टॅक्सचा आहे का स्वतःचा आहे हे देखील सांगा व मी कोणत्याही पक्षाकडून नाही. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.